नांदेड येथे नुकतीच 15 ते 17 ऑगस्ट 2025 दरम्यान झालेल्या 26व्या राज्यस्तरीय रस्सीखेच स्पर्धेत वर्धा जिल्ह्याने आपले वर्चस्व सिद्ध केले. 15 वर्षाखालील मुलांच्या गटात वर्धा जिल्ह्याच्या संघाने प्रथम क्रमांक तर 17 वर्षाखालील मुलांच्या गटात द्वितीय क्रमांक पटकावून जिल्ह्याचे नाव उज्ज्वल केले. या विजयी संघात आयुष कुमरे, तुषार कामडी, नमन खोडनकर, प्रणव पाटील, संस्कार वानखडे, चैतन्य दिगाडे, सार्थक तुरक, अर्णव ढोक, सौरभ विश्वकर्मा, यथार्थ कडू, ओम जाऊलकर, हार्दिक कामडी, अरहंत लांडगे, दिव्याक दैने, ननिश लुंगे, दयानेश कामडी आणि पयाज देवघरे या खेळाडूंचा सहभाग होता. सर्व खेळाडूंनी उत्कृष्ट खेळ कौशल्य दाखवत महाराष्ट्रभर वर्धा जिल्ह्याचा झेंडा फडकवला. संघाचे प्रशिक्षक गौरी चौधरी आणि संकेत शेंडे होते, तर व्यवस्थापकाची धुरा राजू भगत यांनी सांभाळली. या यशस्वी खेळाडूंना वर्धा जिल्हा रस्सीखेच असोसिएशनचे सचिव राजेंद्र बानमारे, गुरुकुल विद्यालय देवडीचे मुख्याध्यापक ढोरे आणि शिक्षकांनी मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या.